ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मधुभाऊ आता सायलीला सांगायला लागतात, काहीही झालं तरी कुसुम, तू आणि सायली तुम्ही दोघीजणी आपल्या रत्नागिरीच्या घरी निघून जायचं आहे. तिकडे गावाला दोघीजणी राहा. इथे केस जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही आणि आता अर्जुन आणि सायली यांचा डिवोर्स पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही गावाला निघून जायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही आता इथे थांबायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ अहो ऐका ना, इथली केससुद्धा तितकीच महत्त्वाची आहे ना. मधुभाऊ म्हणतात, इथली केस इथलं काय जे काय करायचं ते मी बघून घेईन. त्या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही आत्तापर्यंत मदत केलीत ना त्यासाठी तुमचा खूप आभारी आहे. ती मदत केली नसतीत ना तरीसुद्धा खूप खूप बरं झालं असतं. पण आत्ता जर का माझ्यावरती इतके उपकार केलेलेच आहेत तर एक उपकार अजून करा. आत्ताच्या आत्ता बॅग भरा आणि तुम्ही दोघीजणी रत्नागिरीला निघून जा. जोपर्यंत माझी केस पूर्ण होत नाही, जोपर्यंत डिवोर्सची फाईल पडत नाही, मी सायलीसाठी दुसरा मुलगा बघत नाही, तोपर्यंत तुम्ही इकडे यायचं नाही. असं म्हणत मधुभाऊ चिडलेले असतात. कारण मधुभाऊ सांगतात, इकडे असलात तर तो सुभेदार अर्जुन सुभेदार तुम्हाला वेळोवेळी इकडे भेटायला येईल आणि ते काही मला चालणार नाही. मधुभाऊंचा इगो अगदी नेक्स्ट लेवलला गेलेला असतो आणि मधुभाऊ कुणाचं काही ऐकायला तयार नसतात. सायली सांगायला लागते, नाही मधुभाऊ, मी इथून कुठेही जाणार नाही. मधुभाऊ म्हणतात, मी तुला सांगितलंय ना, मी तुला सांगितलेलं आहे की जर का यापुढे तू माझं ऐकलं नाहीस तर माझं मेलेलं तोंड बघशील. मधुभाऊ सगळ्यामध्ये आता सायलीला पुन्हा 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 तेच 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 सांगत असतात. यावरती कुसुम सांगत असते, सायली तू शांत बस. सायली सांगते, नाही कुसुमताई, काहीही झालं तरी मी जाणार नाही. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तू मला वडील मानत नसशील तर तसं सांग, आत्ताच्या आत्ता हे मी नातं तोडतो. सायलीला आता काहीच कळत नसतं. त्यावरती आता सायली निमूटपणे मधुभाऊंचं बोलणं ऐकून आता रत्नागिरीच्या दिशेने जायला निघते. तोपर्यंत कुसुमने चैतन्याला कळवलेलं असतं की सायलीला मधुभाऊंनी रत्नागिरीला जायला सांगितलंय. त्यावरती अर्जुनला ज्या वेळेला ही सगळी गोष्ट समजते, चैतन्य सांगतो, अर्जुन आता वेळ करू नको, काही झालं तरी आता सायलीला आपल्याला या सगळ्यामध्ये थांबवायला पाहिजे आणि मुळात म्हणजे तुझं प्रेम तिला व्यक्त करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, काय करूया? यावरती आता इकडे आज चैतन्य सांगायला लागतो, आत्ताच आत्ताच त्यांची 10-11ची काहीतरी ST आहे, लवकरात लवकर ST स्टँडवरती जाऊन आता तुला थांबवायला लागेल. असं म्हटल्यावरती अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी ST स्टँडवरती इकडे सायली आणि आता कुसुम दोघीजणी ST स्टँडवरती बसलेले असतात, STची वाट पाहत असतात. कुसुम सांगत असते, सायली एकदा मी अर्जुनला फोन करून इकडे बोलवून घेऊ का? सायली सांगते, नको कुसुमताई, अजूनही आपण या सगळ्यामध्ये किती अडकून पडणार. मधुभाऊंनी मला शपथ दिलेली आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी अर्जुन सरांना भेटणार नाही.
ठीक आहे, अर्जुन सरांना नको भेटू दे. मलासुद्धा अजून माहिती नाही आहे की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे की नाही आणि त्यामुळे मी आता या सगळ्यामध्ये काही बोलू शकत नाही. तोपर्यंत अर्जुन धावत पळत ST स्टँडच्या दिशेने जात असतो. रत्नागिरीच्या बसची चौकशी करतो. आता इकडे कुसुम विचार करत असते, मी तर चैतन्याला सांगितलेलं आहे की अर्जुन आणि सायली या दोघांना एकत्र आणण्यासाठी अर्जुनला तुला आता इकडे पाठवावं लागेल, पण अजूनही चैतन्याने त्याला का नाही पाठवलंय, काय झालं असेल, कुसुम विचारच करत बसते. तोपर्यंत अर्जुन इकडे आता सगळ्या रत्नागिरीच्या बस पाहत असतो. कोणत्या बसमध्ये सायली आहे, कोणत्या बसमध्ये सायली आहे, पण त्याला कुठे सायली आता काहीच दिसत नाही आणि अर्जुन हादरतो. तोपर्यंत सायलीची रत्नागिरीची बस लागलेली असते. कुसुम इकडे तिकडे पाहत असते. सायली निश्चित पडलेली असते. तिला या सगळ्यामध्ये काय करावं, काय बोलावं खरंच काही कळत नसतं आणि आता सायली निश्चित पडून राहिलेली असते. अर्जुनला कळत नसतं की सायलीला कुठे शोधू, कसं शोधू. अर्जुन या सगळ्यामध्ये आता इकडे तिकडे शोध घेतो, पण त्याच वेळेला चैतन्य पण तिकडे येतो आणि अर्जुन एक काम करतोस का, हे जे काही अनाऊन्समेंट करतात ना बसची, तिकडे जाऊन तू अनाऊन्समेंट तरी कर ना की सायली सुभेदार जिथे असतील तिथे त्यांनी मला येऊन भेटावं म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो ही आयडिया बेस्ट आहे. तोपर्यंत त्यांची बस लागते म्हणून आता कुसुम सांगते सायली चल, सायली चल, आपली बस लागलेली आहे. कुसुमसुद्धा इकडे तिकडे वाट पाहत असते जेणेकरून चैतन्य आणि अर्जुन येतील, सायलीला थांबवतील. पण आता चैतन्य अर्जुन काही येत नाहीत. या दोघीजणी बसच्या दिशेने बसायला जाणार तितक्यात अर्जुन आता जिथून अनाऊन्समेंट करतात तिकडे जातो आणि अनाऊन्समेंट करतो मिसेस सायली, आणि सायली थबकते. त्याच वेळेला थबकलेली सायली अर्जुनला दिसते आणि आता सायलीला रडू कोसळत असतं. मागून अर्जुन बोलत असतो, आत्तापर्यंत जे मी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट आता सांगू शकलो नाही ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. असं म्हणत अर्जुन सायलीकडे येतो आणि Mrs Sayali I love you, Mrs Sayali I love you असं म्हणत अर्जुन सायलीला प्रपोज करून टाकतो. आता अख्ख्या सगळ्या जगासमोर अर्जुनने अनाऊन्समेंट करत सायलीला प्रपोज केलेलं असतं आणि आता सायली आणि अर्जुन यांच्यामधला जो काही दुरावा असतो तो पूर्णपणे दूर झालेला असतो. अर्जुन सायली खऱ्या अर्थाने आता एकत्र आलेले असतात. आता सायलीसुद्धा मागे वळून पाहते. सायली अर्जुनकडे पाहते आणि या सगळ्यामध्ये आता दोघांचं प्रेम व्यक्त झालेलं असतं. तोपर्यंत इकडे पूर्णाची आणि आता घरच्यांना काहीच माहीत नसतं की यांचं सगळं काय चाललंय. त्यावरती पूर्णाजीने अर्जुनच्या दुसऱ्या लग्नाची तयारी करण्यासाठी गुरुजींना बोलवलेलं असतं. गुरुजी आता इकडे अर्जुनची पत्रिका पाहतात.
अर्जुनची पत्रिका पाहिल्यावरती इकडे आता गुरुजी सांगायला लागतात, अर्जुनचं तर लग्न झालेलं आहे ना? यावरती कल्पना सांगते, गुरुजी तुमच्यापासून काय लपवायचं, इकडे अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे आणि आता लवकरच त्यांचा डिवोर्स होईल आणि त्यामुळे आम्ही विचार करतोय की हा डिवोर्स झाल्यानंतर अर्जुनचं या सगळ्यामध्ये आता आम्ही लग्न लावून द्यायचा विचार करतोय. यावरती गुरुजी म्हणतात, अर्जुनच्या पत्रिकेमध्ये फक्त एकाच लग्नाचा योग आहे. कल्पना सांगते, अहो पण या सगळ्यामध्ये त्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय, मग हे लग्न कसं? यावरती गुरुजी म्हणतात, ह्या गोष्टी कोर्टात चालतात पण देवाच्या दरबारात लग्न हे लग्नच असतं. अर्जुनचं एकदा लग्न झालंय आणि तुम्ही ते लग्न तोडण्याचा प्रयत्न केलात तर अर्जुनच्या जीवाला धोका आहे, कारण सद्यस्थितीमध्ये अर्जुनच्या आयुष्यात असलेली स्त्री हीच अर्जुनची योग्य सहचारणी आहे आणि तिला आणि अर्जुनला जर तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न केलात तर ते तुमच्या कुटुंबावरती पण खूप मोठं संकट येणार, अर्जुनच्या आयुष्यावरती पण संकट येणार. यावरती कल्पना सांगते, नाही गुरुजी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं कसं असेल, कारण त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम नाही आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, मग तुम्ही या सगळ्यामध्ये असं कसं बोलू शकता? गुरुजी म्हणतात, नाही, तुम्ही कितीही वकिली डावपेच करा, तुम्ही कितीही कोर्टात केस लढा किंवा किती कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करा, अर्जुनच्या आयुष्यात सध्याच्या स्थितीला असलेली स्त्री हीच अर्जुनसाठी योग्य आहे आणि हीच अर्जुनच्या लायकीची आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बाबतीत या देवाच्या सगळ्या फेरफारामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलात किंवा देवाच्या या सगळ्या नियतीने घडवलेल्या ह्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलात तर मात्र हे सगळं विकोपाला जाईल. पूर्णाजी सांगते, पण गुरुजी अहो ती मुलगी आम्हाला सून म्हणून पसंतच नाहीये. गुरुजी म्हणतात, जी मुलगी सध्या अर्जुनच्या आयुष्यात आहे तीच मुलगी तुम्हाला सून म्हणून पसंत करून घ्यावी लागेल, कारण सुभेदारांचा वंश पुढे वाढवणारी ती एकमेव मुलगी आहे. जर या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केलात सुभेदारांचा वंश निपुत्रिक होईल. तुमचा दुसरा जरी नातू असला तरी सुभेदारांचा वंश पूर्ण निपुत्रिक होईल, कारण तुमच्या घराण्याचा उद्धार करण्यासाठीच ती इकडे आलेली आहे. कल्पना म्हणते, पूर्णाई गुरुजी काय बोलून गेले हे? यावरती पूर्णाई म्हणते, कल्पना मला पण काही कळत नाहीये, जर या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे तर या सगळ्यामध्ये सायली कशी अर्जुनसाठी योग्य आणि सायली नाही तर आपलं हे निपुत्रिक कसं होईल? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई कदाचित असं असेल का, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करता करता त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम बसलं असेल पूर्णाई म्हणते, पण हे सगळं आपल्याला कसं समजायला आणि त्यांनी आपली फसवणूक केली ही तर गोष्ट नाकारता येत नाहीये ना. पण कल्पनाला का कुणास ठाऊक उगाचच आता एक वेळी अशा वाटायला लागते की या सगळ्यामध्ये सायलीच आपली सून होण्याच्या लायकीचीच आहे आणि सायलीनेच आपल्या आता कुटुंबाचा उद्धार करायला पाहिजे. आणि आता तोपर्यंत इकडे अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं. प्रिया तिकडेच असते. खरं तर आपलं लग्न अर्जुनसोबत व्हावं या कारणासाठी पुढे पुढे करणाऱ्या प्रियाला या सगळ्यामध्ये आता तोंडावरती आपटायला होतं. प्रिया सांगते, पण गुरुजी तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये माझं आणि अर्जुनचं ऑलरेडी लहानपणी लग्न ठरलं होतं. अस्मिता म्हणते, हो मग गुरुजी तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आत्ता अर्जुनच्या आयुष्यात असलेली मुलगी हीच आहे? कल्पना म्हणते, गुरुजी तुम्हाला काय वाटतं? गुरुजी म्हणतात, नाही, सद्यस्थितीला त्याची जी पत्नी आहे तीच पत्नी त्याची आता त्या घराची या घराला वारीस देणारी आहे. त्यामुळे तुम्ही या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केलात तर खूप परिस्थिती बिकट होईल. असं म्हणत गुरुजींनी खूप मोठी भविष्यवाणी करत कल्पना आणि पूर्णाईचे डोळे उघडलेले असतात. तोपर्यंत इकडे अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि आता अर्जुन सायलीला सांगतो, मिसेस सायली, माझं तुमच्यावरती जितकं प्रेम आहे तुमचं तितकंच माझ्यावरती प्रेम आहे. सायली म्हणते, हो सर. अर्जुन आणि सायली दोघांनी प्रेम व्यक्त केलेलं असतं. मग आता अर्जुन सांगतो, इथून थेट आपण आपल्या घरी जायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपल्या घरात आपल्याला सन्मानाने घ्यायलाच पाहिजे. जो मान जो मरातब तुला कोणी दिला नव्हता त्या सगळ्यामध्ये हा मान हा मरातब मी तुला परत मिळवून देणार आहे. असं म्हणत अर्जुन सायलीला या सगळ्यामध्ये आता घरी परत घेऊन जायला निघालेला असतो. निघण्याआधी अर्जुन चैतन्याला घरी पाठवतो आणि सगळा प्रकार सांगायला लागतो. इकडे आता कल्पना रडायला लागते. चैतन्य सांगायला लागतो, त्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं, फक्त प्रेम त्यांनी व्यक्त केलं नव्हतं कल्पना मावशी, आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना ही अशी वागणूक दिलीत. त्यानंतर आत्ता त्या दोघांनी एकमेकांवरील प्रेम व्यक्त केलेलं आहे. आत्ता तरी मोठ्या मनाने तुम्ही त्यांचा स्वीकार करा. असं म्हणत आता इकडे कल्पना रडायला लागते. गुरुजी जे म्हणाले तेच खरं होतं. अर्जुनला सांग सायलीला घेऊन घरी ये. पूर्णाई सांगते, हो चैतन्य तू अर्जुनला सांग. असं म्हणत पूर्णाई आता सायलीची वाट पाहत असते. अर्जुन सायलीला घेऊन घरी येत. सायली सुभेदारांच्या दारामध्ये येऊन उभी असते आणि त्याच वेळेला सगळेच जण सायलीची पंचारती घेऊन आता औक्षण करायला तयार असतात. कारण स्वार्थी माणसांना समजलेलं असतं की हीच अर्जुनच्या आयुष्याचा उद्धार करणार, हीच मुलगी अर्जुनच्या आयुष्यामध्ये आपलं आता वारस पुढे वाढवणार आणि हीच मुलगी सुभेदारांचा परिवार पुढे वाढवणार. अर्जुनला पण आश्चर्य वाटतं की इतकं सगळं घडल्यानंतर अचानकपणे या लोकांनी असा स्वीकार का केला, म्हणजे अचानकपणे सायलीवरती इतकं प्रेम कसं आलं? पण अर्जुनला माहीत नसतं या स्वार्थी लोकांना गुरुजींनी सांगितलेली कथा.
कारण या सगळ्यामध्ये जर आता गुरुजींनी हे सांगितलं नसतं तर कदाचित या लोकांनी सायली अर्जुनचा स्वीकार करायला नकार दिला असता. पण आत्ता गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे या स्वार्थी माणसांनी आता सायलीचा अगदी औक्षण करून स्वीकार केलेला असतो आणि तूच या घरची सून आहेस असं म्हणत आता स्वागत झालेलं असतं. कारण चैतन्याने आधीच येऊन ही सगळी घटना सांगितलेली असते, त्यात गुरुजी आलेले असतात. नियतीच्या एक एक घडामोडी अशा घडत जातात की यामध्ये सायलीचा स्वीकार करणं आता मात्र सगळ्या कुटुंबाला भागच पडतं. त्यानंतर इकडे कुसुम खुश होते आणि आता कुसुमची सायली वहिनी परत आलेली असते. आता इकडे पूर्णाई सांगायला लागते, हे जर का तुम्ही आम्हाला आधीच सांगितलं असतं, तुम्ही जर का आधीच हे क्लिअर केलं असतं तर इतके सगळे तमाशे झालेच नसते. खरं सांगू अर्जुन, तुझी चुकी आहे. तू याआधीच आम्हाला विश्वासात घेत हे सगळं बोललं असतास ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आपण आपण गैरसमज दूर करून आधीच हे सगळं केलं असतं, असं म्हणत आता पूर्णाई सायलीच्या जवळ येते. सायली माफ कर, त्यावेळेला आम्ही तुला नको नको ते सगळं बोललो आणि तुला जे काही आम्ही बोललो त्यासाठी खरंच मला माफ कर, असं म्हटल्यावरती मात्र आता इकडे सायली सांगते, नाही नाही, तुम्ही माझी माफी मागायची गरज नाही. पूर्णाई भाकर तुकडा ओवाळून आता आपल्या घराण्याला वारस देणाऱ्या मुलीला औक्षण करून घेत असते. हे सगळं सगळं आता सायलीला माहीत नसतं ना अर्जुनला माहीत असतं. सगळ्यांना या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठाच धक्का बसलेला असतो, कारण पूर्णाई आणि सगळ्यांनी स्वीकार केलेला असतो. हे सगळं पूर्णाई सायलीचं औक्षण लावून कुंकू करते आणि आता तिला सांगते की उंबरठा ओलांडून या घरात ये, मापटं ओलांड, या घराची सून म्हणून तुझा मी स्वीकार करते. सायलीला हळद कुंकू लावून पूर्णाईने स्वीकार केल्यावरती मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. प्रिया आणि अस्मिता या दोघी एकमेकीकडे पाहतच बसतात. अस्मिता म्हणते, हे बघ, हे सगळं कशामुळे घडलंय तुला माहिती आहे का? हे सगळं घडलंय ते म्हणजे त्यांनी सांगितलं ना आपल्याला आत्ता गुरुजींनी, त्या गुरुजींना आत्ताच काहीतरी इकडे तडमडत यायचं होतं का, असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, थांब आता ह्या सायलीला तिची लायकीच मी दाखवते, असं म्हटल्यावरती इकडे अस्मिता म्हणते, तू लायकी दाखवायला जाशील पण तूच या सगळ्यामध्ये अडकशील बघ हो, असं म्हणत अस्मिता प्रियाला जरा सावध करते. आता इकडे पूर्णाजीचं औक्षण करून सायलीची घरात एंट्री झालेली असते. अर्जुनला खूप आनंद होतो, कारण फायनली सगळ्यांनी यामध्ये आता इकडे सायलीचा स्वीकार केलेला असतो. आता इकडे घरी आल्यावरती सायलीला प्रिया सांगायला लागते, तुला माहिती आहे तुझा स्वीकार का केलाय? कारण नुकतंच येऊन गुरुजींनी या सगळ्यामध्ये सांगितलं की सायली या घराण्याला वारस देणार आहे म्हणून तुझा स्वीकार झालाय. पण तू आणि अर्जुन या घराण्याला कसा वारस देणार? तुमचं एकमेकांवरती प्रेम जरी आहे का? खोटारडे तुम्ही. आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, खबरदार, आत्ता आमच्या नात्यावरती नाव उगारलंस ना तर माझं नाव बदलून तुला आता थोबाडीत देईन मी, लक्षात ठेव. एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुन सर आणि मी माझं प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि आम्ही या सगळ्यामध्ये एकमेकांवरती नितांत प्रेम करतो आणि हे प्रेम आम्ही दोघं जणांनी व्यक्त केले, त्यामुळे यामध्ये आमच्यामध्ये पडू नकोस. सायलीने प्रियाला जबरदस्त धमकी दिलेली असते.